सो हाय गाईज, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो की सगळेजण चांगले असाल. तर उ- ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस उद्या येणार आहे, कारण की उद्या आहे चिंतामणी बाप्पाचा आगमन सोहळा. तसेच आणखी अं, बाप्पांचे आगमन सोहळा उद्या आहेत. तर मी चाललो आहे मुंबईला बाय ट्रेन, एकटा चाललो आहे. हो सॉरी, एकटा तर नाही म्हणू शकत, माझ्यासोबत बाप्पा आहे. तर अं, मी चाललो आहे मुंबईला. तर माझी ट्रेन आहे साडेसहाला आहे, तर आता वाजलेत सहा. तर अं, थोड्या वेळात येईल माझी ट्रेन. ॲक्च्युली सीन काय झाला की अ, अचानक जायचं ठरलं, त्यामुळे तिकीट नाही भेटलं, पण जनरलचं तिकीट मला भेटलं आहे. सो मी त्या तसंच ट्रॅव्हल करेल मुंबईला जाण्यासाठी. बाप्पासाठी तर एवढंच तर करेन. आणि सगळे अपडेट्स मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघा दाखवेनच, आणि ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा. भेटूया नेक्स्ट सीनमध्ये. सो फायनली मी मुंबईला पोहोचलेलो आहे आणि टायमिंग झालेलं आहे सात वाजलेले आहेत. अं, आणि आपल्याला नंतरला बाप्पाचं आगमन सोहळा बघायला जायचं आहे. आणि ॲक्च्युली सीन काय झालं ते की इथे खूप पाऊस पडतोय, ते बघू शकता खूप पाऊस पडतोय. बघू थोड्या वेळानंतर, I hope की पाऊस कमी व्हायला पाहिजे बाप्पाच्या आगमनापर्यंत. तर खूप एक्सायटेड आहे मी. अं, तर भेटूया नेक्स्ट सीनमध्ये. मित्रांनो, पाऊस बघू शकता केवढा आहे पाऊस. तर मित्रांनो, केवढा पाऊस आहे तुम्ही बघू शकता. आणि माझ्या हातात आहे कॅमेरा, हा पूर्ण भिजलाय असं वाटतंय मला. आणि माझ्यासोबत आहे विनायक साबळे. हाय करा. हाय साहेब. तर अजून तर चिंतामणी दर्शन व्हायला नाही, बघू पुढे जाऊन लवकरात लवकर होऊ दे अशी इच्छा आहे. आणि खूप प्रमाणात पाऊस आहे, तरी पण गर्दी काय कमी नाही आहे, खूप आहे गर्दी. तर अजून कुणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला जाऊयात लवकर लवकर लवकर. तर मित्रांनो, एवढ्या भर पावसात सुद्धा आम्ही चिंतामणीचं दर्शन करायला आलोय. तर हा साऊंड ऐकू शकता तुम्ही, खूप खूप गर्दी आहे. एवढा पाऊस पडून सुद्धा एवढं पब्लिक जमा झालंय म्हणजे बघा तुम्ही विचार करा. तर अजून तर अजून चिंतामणीचं दर्शन नाही झालं. तर चला बघूया पुढे जाऊन.
तर गाईज, आता आम्ही चाललोय मेन चिंतामणीची जिथून एंट्री होते तिथे आम्ही चाललोय. आणि मगाशी आपल्याला शॉर्ट जास्त घ्याय घेता आले नाही, कारण की पाऊस खूप होता, त्याच्यामुळे मी चेंज करून आता नवीन शॉर्ट चिंतामणीचे घेणार आहेत. तर तुम्हाला ते मी शॉर्ट चांगले चांगले घेऊन दाखवेन. तर ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला दाखवतो चिंतामणीचे प्रवेशद्वाराची डिझाईन कशी आहे यंदाची. गाईज, हे आहे चिंतामणीचं मुख्य प्रवेशद्वार, जिथून चिंतामणीची एंट्री होते. आणि असं डिझाईन यंदा केलंय, छत्रपती संभाजी महाराज यांच्या थीमनुसार असं हे डिझाईन केलंय. तर बघू शकता कसं डिझाईन केलंय. तर वरती बघा कसे मावळे वगैरे हे केलेत. तर इमेज खूप मस्त असं डिझाईन केलंय. मित्रांनो, इथे एंट्री नाही भेटत आहे, आतमध्ये जायला एंट्री नाही आहे, तरी पण आम्ही ट्राय करणार आतमध्ये जायला. तिथून जाऊ शकतो का? तर गाईज, काय समजत नाही आता, बघू काय करायचं. आणि समोरून असे गणपती आहेत ना, मस्त मस्त, खूप दिसायला मस्त असे आहेत, खूप उंच उंच असे मोठे मोठे गणपती आहेत. अजून तुम्हाला मी गणपती दाखवणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. माझ्यासोबत भाऊ हाय बोल.
फायनली आम्हाला आतमध्ये एंट्री भेटलेली आहे I D मुळे. I D I D जरा दाखव. I D जुनी आहे रे तरी पण. तर या I D मुळे आम्हाला आज जायला एंट्री मिळाली आहे. आणि हा आहे मेन चिंतामणी, जिथून एंट्री होते ती हा एरिया आहे. तर आता आम्ही डान्स वगैरे करणार आहे मस्त मस्त, खूप मजा येणार आहे.
पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची पालखी निघाली. ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगनी, चिंतामणीच्या दर्शनास ही मुंबापुरी आली.
तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा तुम्हाला ब्लॉग? तर आज तुम्ही बघितला की खूप साऱ्या ग- गणेश मूर्तींचे आगमन सोहळे आज झालेले आहेत. खूप धूमधडाक्यात आणि त्याच जल्लोषात अ, आगमन सोहळा झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, तर हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे इंटरेस्टिंग असे ब्लॉग्स ह्या व्हिडिओ चॅनलवर येत राहणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक शेअर नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.